श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण व्हेज पुलाव राईस बनवणार आहोत. तर त्यासाठी मी 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, ते आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर मी कोलम तांदूळ घेतलेला आहे, तर सुट्टा भात होणारा, तर तुम्ही कोणताही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. ते स्वच्छ धुवून घ्यायचा तांदूळ आणि भिजत घालण्याची काही गरज नाही, स्वच्छ धुवून असा बाजूला ठेवून द्यायचा. तर आपण हिरव्या वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, आलं लसूण घेतलेलं आहे, लसूणच्या 5-6 पाकळ्या आणि आल्याचा एक तुकडा. तर त्यामध्ये आपण भरपूर सारी अशी कोथिंबीर घालणार आहोत आणि थोडा पुदिना घालणार आहोत. आता हे वाटण पूर्णपणे बारीक करून घेऊया. तर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी 2 चमचे जिरे घालणार आहे, 2 टेबलस्पून. जिरे छान फुललेले आहेत. जिरे छान फुलल्यानंतरच बाकीचे मसाले घालायचे. तर यामध्ये मी तमालपत्र घालणार आहे. एक 2-3 तमालपत्राची पाने घेतलेली आहेत, ती मी यामध्ये घातलेली आहेत. तर खडा मसाला मी घातलेला आहे, लवंग, दालचिनी, मिरे आणि वेलदोडे हे मी यामध्ये घातलेलं आहे. तर तो व्यवस्थित असा तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर ना आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. मी एक कांदा लांब चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालणार आहे. कांदा व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. थोडाफार फ्राय झाल्यानंतर न मग बाकीच्या भाज्या घालायच्या. गोल्डन रंगापर्यंत काय वाट बघायची गरज नाही, थोडाफार नुसता तेलामध्ये परतायचा. आता एक बटाटा मी साल काढून चिरून घेतलेला आहे, तर तो यामध्ये मी घालत आहे. एक मिडियम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. तर माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. एक गाजर घेतलेला आहे बारीक चिरून, ते मी यामध्ये घातलेलं आहे. तेलामध्ये ते परतून घेते मी. आता 2 ग्लास तांदूळ घेतलेला आहे, तर मी 4 ग्लास पाणी घेतलेलं आहे. जेवढं तांदूळ त्याच्या दुपटीनं पाणी घ्यायचं, बरोबर पाणी होतं, एकही थेंब जास्त घालायला लागत नाही त्यामध्ये. भाज्या छान तेलामध्ये मी परतत आहे. तर ह्यामध्ये मी ढोबळी मिरची एक घेतलेली आहे लांब चिरून, ती घातलेली आहे. तेलामध्ये व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायच्या, जेणेकरून थोड्याफार तेलामध्येच त्या भाज्या शिजल्या पाहिजेत. एक टोमॅटो घेतलेला आहे लांब चिरून, तोही यामध्ये मी परतत आहे. तर भाज्यांचा रंग खूप छान दिसत आहे. आता मी एक वाटी फ्लॉवर चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये मी घातलेला आहे. व्यवस्थित असं सगळ्या भाज्या घालून परतून घ्यायच्या. आपल्याकडे जे अवेलेबल भाज्या आहेत त्या आपण ह्यामध्ये घालू शकतो. माझ्याकडे जे काय होतं ते मी ह्यामध्ये घातलेलं आहे.
आता आपण एक वाटी मॅफको वाटाणा घेतलेला आहे, ग्रीन पीस तो घातलेला आहे. तो पण तेलामध्ये व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा. तर आपण ह्या भाज्या सगळ्या घालून त्यामध्ये आता मसाले घालणार आहोत. त्यात अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद मी व्यवस्थित तेलामध्ये परतून घेते, जेणेकरून सगळी हळद पूर्ण भाज्यांना लागली पाहिजे. भाज्या परतत परततच सगळे मसाले आपण ह्यामध्ये घालणार आहोत. लाल तिखट 1 चमचा मी घातलेला आहे. गोडा मसाला 1 चमचा. गोडा मसाल्यामुळे भाताला खूप छान चव येते, तुम्हीही वापरून पाहू शकता. आता धुवून घेतलेला तांदूळ मी ह्यामध्ये घालत आहे. तर हा तांदूळ ह्या भाज्यामध्ये पूर्ण असा परतून घ्यायचा, जेणेकरून जे मसाले आपण घातलेले आहेत ते पूर्ण आपण त्या तांदळामध्ये मिक्स झाले पाहिजेत, तांदळाला पूर्णपणे लागले पाहिजेत व्यवस्थित असे. आणि तांदूळ पण थोडाफार तेलामध्ये परतायचा. तर तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे सगळ्या भाज्या आणि तांदूळ. कलर पण खूप छान आलेला आहे. तर अशा प्रकारे मी तांदूळ परतून घेत आहे. आपण आता ह्यामध्ये हे आपण जे हिरवं वाटण तयार केलेलं आहे ते ह्यामध्ये घालायचं. मी तेलामध्ये ते वाटण घातलेलं नाही, कारण त्याचा जो वास असतो छान तो पूर्णपणे तेलामध्ये घातल्यानंतर म्हणजे जाऊ शकतो किंवा तो आपल्या भाताला तशा पद्धतीने येऊ शकत नाही की आपल्याला जसा पाहिजे तसा. त्यामुळे मी थोड्या वेळानंच हिरवं वाटण घालते, आले लसूणची पेस्ट वगैरे. तुम्ही तसं करून पहा, तुमच्या भाताला छान चव येईल, मस्त वास येतो त्याचा. तर ह्यामध्ये आपण आता जे उकळलेलं पाणी आहे ते यामध्ये ॲड करणार आहोत. 2 ग्लास तांदूळ घेतलेला आहे तर 4 ग्लास पाणी घ्यायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर मी पाणी घातलेलं आहे भातात. आपला व्हेज पुलाव राईस आता उकळलेलं पाणी घातलेलं आहे त्यामुळं लगेचच याला उकळी येणार आहे. अशा प्रकारे आपला व्हेज पुलाव आता शिजायला ठेवणार आहे मी.
चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबाचा रस आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत.
त्यामध्ये एक अर्धा लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस का घालायचा तर भात छान फुलतो आणि असा एकमेकाला चिकटत नाही. काजू घातलेले आहेत मी, काजू सगळ्यात शेवटी घातलेले आहेत. जास्त काय त्याला म्हणजे शिजवायची गरज नाही. काजू छान लागतात भातात, त्यामुळे मी नंतर घातलेलं आहे. ते नाही शिजले तरी चालतात, क्रंची लागतात नंतर घातल्यामुळे. छान उकळी फुटलेली आहे. तर आता आपण झाकण ठेवून भात शिजू द्यायचा. एक 15 मिनटं भात शिजायला ठेवला होता. तुम्ही पाहू शकता भात आपला छान शिजलेला आहे.
भाताचं एकदम सुटसुटीतपणा आलेला आहे भाताला. शीत एकमेकाला चिकटलेलं नाही आहे. किती छान शिजलेलं आहे तुम्ही पाहू शकता. एकदम असा रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये जसा पुलाव मिळतो तशा पद्धतीनेच भात तयार झालेला आहे. तर ह्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना घालून मी गार्निशिंग करून घेत आहे. तर तुम्हीही करून पहा असा व्हेज पुलाव राईस. तर धन्यवाद मंडळी माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.